NASHIK रोड परिसरातील जेल रोड परिसरात निवृत्त मुख्याध्यापकाने आपल्या आजारी पत्नीचा गळा दाबून खून करून स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या दाम्पत्याची दोन्ही मुले MUMBAI येथे उच्च पदावर अधिकारी म्हणून कार्यरत आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती अशी दिली की जेल रोड सावरकर नगर एकदंत अपार्टमेंट येथील पहिल्या मजल्यावरील निवृत्त मुख्याध्यापक मुरलीधर रामचंद्र जोशी हे आपल्या निवृत्त शिक्षिका असलेल्या लता जोशी यांच्या समवेत राहत होते. त्यांची दोन मुले MUMBAI येथे उच्च पदावरती अधिकारी म्हणून काम करत आहे. निवृत्त मुख्याध्यापक मुरलीधर जोशी यांच्या पत्नी लता यांना काही दोन हजार सतरापासून मेंदू विकाराचा त्रास होता. त्या काही दिवस त्या व्हेंटिलेटरवर देखील होत्या. त्यांच्या आजारपणाला दोघे वृद्ध दाम्पत्य कंटाळले होते. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास निवृत्त मुख्याध्यापक जोशी यांनी आपल्या पत्नी लताचा गळा दाबून तिला आजारपणापासून मुक्त केले, तर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हे करण्यापूर्वी निवृत्त मुख्याध्यापक जोशी यांनी चिठ्ठी लिहून माझ्या पत्नीला मी स्वर्गलोकी पाठवत असून त्यानंतर मी तिच्यासोबत जात आहे, आमच्या मरणास कोणीही कारणीभूत ठरू नये असं लिहिलं असून पोलिसांनी सांगितले आहे. हे दोघं जळगाव जिल्ह्यातील उंबरखेडे येथे मुख्याध्यापक म्हणून शिक्षिका म्हणून काम करत होते. या घटनेची माहिती मोलकरणीला समजल्यानंतर तिने आरडाओरडा केला. नागरिकांनी पोलिसांना घटनेबाबत कळवल्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे व पथक घटनास्थळी धाव घेतली आणि अधिक तपास करीत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, उपनगर.